आता जी मी गोष्ट शेअर करणार आहे ना, जे बाहेरच्या देशात राहतात किंवा माझ्या अमेरिकेत मैत्रिणी राहतात ना, त्यांच्यासाठी अगदी इझी होणार आहे. लेस दॅन फाईव्ह मिनिटमध्ये त्यांचा पांढरा रस्सा रेडी होईल. कधीही कोणत्याही क्षणी अगदी मिड नाईटला सुद्धा आपल्याला पांढरा रस्सा खायची इच्छा झाल्यानंतर, बाहेर पांढरा रस्सा चांगला नसतो किंवा मी बनवलेला खूप छान असतो असं मला नाही म्हणायचंय, पण आपण घरी जी गोष्ट बनवतो ना ती चांगलीच बनते, खाऊन पुरून उरते सुद्धा. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? मागच्या एका व्हिडिओमध्ये मी कोल्हापुरी पांढरा तांबडा रस्सा दाखवला होता आणि त्यावर खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम पांढऱ्या रश्श्याची रेसिपी दाखव म्हणून. काही काही वेळेला मी रेसिपी दाखवू की नको असा विचार करत असते. काय होतं माहितीये का, एखादी गोष्ट बनवण्यासाठी जे काही इन्ग्रेडियंट लागतं ना ते मी असं प्रॉपर मोजमाप करून घालत नाही. घरात एखादी गोष्ट जास्त असते, एखादी गोष्ट कमी असते, त्या पद्धतीनंच मी टाकत असते त्या भाज्यांमध्ये वगैरे. पण जेव्हा आपण एखादी रेसिपी दाखवतो ना तेव्हा असं वाटतं की नाही नाही व्यवस्थित क्वांटिटी किंवा किती प्रमाणात घातली आहे ना ती दाखवावी, आणि ते मला फारसं जमत नाही म्हणून कधी कधी मी कंटाळा करते रेसिपी दाखवायचा. पण तुमच्यापैकी खूप लोकांनी आग्रह केला त्यामुळे आजची रेसिपी दाखवतीये. आणि पूर्वाला तर पांढरा रस्सा खूप आवडतो आणि त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहेत ना खूप रिच असे आहेत, जसं की तीळ आहे, खसखस आहे, काजू पेस्ट आपण घालतो आणि कोकोनट मिल्क सुद्धा. आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या असतात आपल्या शरीराला सुद्धा, गुड फॅट असतं याच्यामध्ये. आणि मुलांना जर ही गोष्ट आवडत असेल तर आवर्जून केलीच पाहिजे नाही का. आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट पटकन सांगते. आपले हे जे व्हिडिओ आहेत ना बाहेरच्या देशातले बरेच लोक बघतात आणि अमेरिकेतल्या माझ्या मैत्रिणी तर आवर्जून बघतच असतात. जेव्हा मी अमेरिकेत होते ना आणि पांढरा रस्सा खायची जेव्हा लहर यायची ना, अगदी दहा मिनिटात तो रस्सा पांढरा रस्सा बनायचा. कारण सांगते, या पांढऱ्या रश्श्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी लागतात, ते म्हणजे चिकन किंवा मटन स्टॉक असतो तो, आणि दुसरं म्हणजे कोकोनट मिल्क. ह्या दोन गोष्टी खूप वेळ खाऊ आहेत. पण तिथं काय होतं माहितीये का, जो स्टॉक आहे chicken stock, mutton stock, broth जो मिळतो ना तो कॅनमध्ये मिळतो आणि कोकोनट मिल्क सुद्धा कॅनमध्ये मिळतं. तर ह्या दोन गोष्टी इझिली अवेलेबल आहेत, त्यामुळे कितीही क्वांटिटीमध्ये जर पांढरा रस्सा बनवायचा असेल तर किती इझी ना. तर या दोन गोष्टी असतील ना आपला पांढरा रस्सा अगदी पटकन बनतो लेस दॅन टेन मिनिटमध्ये. सो येस, कितीही क्वांटिटीमध्ये, कारण आपल्याला ओला नारळ आणा, खिसा वगैरे, दूध काढा, याच्यामध्ये वेळ वाचतो. आणि दुसरं म्हणजे चिकन मटन जे आणतो ते उकडा, त्याचा सगळा ज्यूस किंवा ब्रॉथ आहे तो आपण सेपरेट काढून घेतो, गाळतो वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ जातो. तर ह्या दोन गोष्टी इझिली अवेलेबल असतील तर किती छान ना. कधीही कोणत्याही क्षणी अगदी मिड नाईटला सुद्धा आपल्याला पांढरा रस्सा खायची इच्छा झाल्यानंतर अगदी तो आपण पाच दहा मिनिटात बनवू शकतो. सो येस, आणि आपल्या इथं सुद्धा ना कोकोनट मिल्क आहे ना इझिली अवेलेबल आहे. बऱ्याच वेळेला मी वापरते, इथं आल्यापासून आणखीन गोष्ट इझी काय झाली माहिती आहे का, कोकोनट मिल्कचा can आणण्यापेक्षा ना मी इथंच नारळ घेते आणि ते नारळ खवणून सुद्धा देतात, त्यामुळे ती सुद्धा गोष्ट माझ्यासाठी इझी आहे. आणि कोकोनट मिल्कचा can आणणं हे सुद्धा माझ्यासाठी इझी आहे. कोकोनट मिल्कचा can मला वाटतं ऐंशी पंच्याऐंशी रुपयाला येतो, पण आपण जेव्हा डीमार्ट किंवा स्टार बाजारमध्ये घेतो ना, कधी कधी buy one get one free असतं किंवा ट्वेंटी पर्सेंट वगैरे ऑफ असतं आणि त्याची एक्सपायर डेट पण बऱ्यापैकी चांगली असते. I know की काही लोकांना can food आवडत नाही, कोकोनट मिल्क कॅनमधला जर घ्यायचा नसेल तर नारळाचा आपण करू शकतो. तर आपल्यावर डिपेंड आहेत. वर्किंग पीपलला प्रत्येक वेळेला खूप काही गोष्टी घरच्या खाण्याची इच्छा असते, पण वेळ नसतो आणि इतक्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर कधी कधी होतं अरे इतक्या सगळ्या गोष्टी करायला हव्यात का, राहू दे तिकडं. इच्छा असताना सुद्धा कितीतरी वेळेला आपण करावं लागतं काम म्हणून सोडून देतो. माझ्या बाबतीत सुद्धा खूप वेळा अशा गोष्टी झालेल्या आहेत, म्हणून सांगतेय.
तर पांढऱ्या रश्श्यासाठी आपल्याला लागणार आहे मटण किंवा चिकन ब्रॉथ आणि म्हणजे अळणी पाणी. ते कसं केलं पटकन सांगते. तर कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं होतं, खडा मसाला टाकला होता, मटण टाकलं होतं, छान फ्राय करून घेतलं, गरम पाणी घालून तीन शिट्टा दिलेल्या आहेत आणि असं हे आपलं मटण स्टॉक रेडी झालेलं आहे. पांढरा रस्सा करायचा आहे म्हणून याच्यामध्ये हळद घातलेली नाही आहे. जेव्हा आपण रेग्युलर रस्सा वगैरे करतो ना तेव्हा चिकन मटण शिजवताना आपण हळद घालत असतो, पण याच्यामध्ये घालू नये. तर पटकन आपण पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. एक बाउलभर मी घेतलेलं आहे मटणाचं सूप किंवा ब्रॉथ किंवा अळणी पाणी आपण म्हणूयात. आणि दुसरं मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आपलं ओलं खोबरं असते ना त्याचं दूध, कोकोनट मिल्क. त्याचबरोबर हा पांढरा रस्सा आपण तुपात करणार आहोत, त्यामुळे एक चमचाभर आपल्याला तूप लागेल. तेल घातलं तरी काही हरकत नाही. आणि खडा मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे दालचिनीचा एक तुकडा आहे, त्याच्यानंतर स्टार फूल आहे, त्याचबरोबर दोन हिरवे वेलची घेतलेत आणि एक मसाला वेलची, त्याचबरोबर एक तमालपत्री. एवढा मसाला बास आहे, खूप सारे जास्त खडे मसाले घ्यायचे नाहीत. त्यानंतर दोन चमचे तीळ घेतलेत, पांढरे तीळ घेतलेत आणि ते पाण्यात भिजू घातलेले आहेत. त्यानंतर थोडे काजू घेतलेत आणि ते सुद्धा पाण्यात भिजत घातलेले आहेत. तिळामध्ये ना काळे तीळसुद्धा मिळतात, म्हणजे ब्राऊन तीळसुद्धा मिळतात, तर ते न घेता पांढरे तीळ घ्यावे, कारण पांढरा रस्सा आहे ना तो दिसायला हवा पांढरा, त्यासाठी. आणि त्यानंतर खसखस घेतलेली आहे अगदी एक चमचाभर आणि ती सुद्धा पाण्यात भिजत घातलेली आहे. खसखस, तीळ आणि काजू पाण्यामध्ये भिजल्यामुळं काय होतं, त्यांची छान अशी पेस्ट होते. आणि आता पांढऱ्या रशाला तिखटपणा येण्यासाठी मी वापरतीये व्हाईट पेपर, म्हणजे काळी मिरी पूड असते ना तशी पांढरी मिरी पूड असते. आणि एव्हरेस्टची मी आता वापरतीये, तुम्ही कोणत्याही ब्रँडची घेऊ शकता. आणि तिखटपणा चांगला येतो आणि फ्लेवर पण छान येतो पांढऱ्या रशाला. या व्यतिरिक्त म्हणजे या साहित्याव्यतिरिक्त तुम्हाला छोटासा अद्रकचा तुकडा टाकायचा असेल किंवा एखादी लसणाची पाकळी किंवा हिरवी मिरची ती सुद्धा बारीक करून तुम्ही घालू शकता, पण मला ते फारसं आवडत नाही म्हणून मी घालत नाही.
तीळ, खसखस आणि काजू यांची मी पटकन पेस्ट करून घेते. मिक्सरमध्ये मी काढून घेतले आणि छान अशी पेस्ट तयार झाली आहे. भिजत घातल्यामुळं ना सॉफ्ट पेस्ट होते आणि आपल्याला गाळायची गरज पडत नाही. कढईमध्ये एक चमचा मी तूप घातलेला आहे, तेलही घालू शकता. आणि ऑलरेडी जेव्हा आपण मटण उकडून घेतलं होतं ना त्यातसुद्धा तेल घातलं होतं, त्यामुळे फारसं तूप घालायची गरज भासत नाही, अगदी चमचाभर इनफ आहे. आता याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे आणि त्याचबरोबर जी पेस्ट करून घेतली आहे ना तीही घातली आहे. हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर अजिबात ठेवायचं नाही. यामध्ये काजू पेस्ट असल्यामुळं कढईला चिकटण्याची किंवा करपण्याची शक्यता असते, त्यामुळे असं सारखं हलवत राहायचं. इथं मी चवीनुसार पांढरी मिरपूड घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्तसुद्धा घालू शकता. हे सगळं छान मिक्स झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता कोकोनट मिल्क ॲड करते आहे. हे मिक्स झाल्यानंतर ना लगेच याच्यामध्ये आपण जो सूप तयार केला होता तो ॲड करायचा आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि चांगली उकळी द्यायची आहे, त्यामुळे सगळे मसाले एकमेकांना छान लागतात, मिक्स होतात आणि त्याचा एक वेगळाच आरोमा येतो. या पांढऱ्या रश्श्याची आवडणाऱ्या दोन गोष्टी सांगू का, याच्यामध्ये सगळे रिच इन्ग्रेडियंट आहेत आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण पांढरा रस्सा पितो ना तेव्हा यामधले जे खडे मसाले आपण टाकलेले आहेत ना, प्रत्येक खड्या मसाल्याचा फ्लेवर आपल्याला जाणवतो पांढरा रस्सा पिताना. बरं, आणखीन एक गोष्ट सांगते, पांढरा रस्साला ना मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ते दुधासारखं ना उत्तू जातं. बारीक गॅसवर छान उकळी येऊ द्यावी. चला तर असा आपला हा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. I hope ज्यांनी आतापर्यंत पांढरा रस्सा केला नसेल किंवा याची माहिती नसेल ते नक्की बनवतील आणि खरंच हा खूप टेस्टी लागतो आणि हेल्दीसुद्धा आहे असं मला वाटतं पर्सनली. याच्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी आपण ॲड केलेल्या असल्यामुळं सो मुलांना वगैरे सुद्धा प्यायला देऊ शकता. सूप म्हणून का असे ना त्यांना प्या म्हणून सांगावं. पांढरा रस्सा बाहेर ना खूप पातळ मिळतो, अगदी पाण्यासारखा असतो, पण आपण घरी बनवतो ना तर त्याची कन्सिस्टन्सी आपल्यावर डिपेंड असते. जर तुम्हाला थोडासा घटसर बनवायचा असेल तर तसाही बनवू शकतो आणि थोडा पातळ बनवायचा असेल तर तसाही बनवू शकतो, तर ते आपल्यावर डिपेंड. आणखीन एक गोष्ट, आपली यूट्यूब फॅमिली आहे ना त्यातील बरीच लोकं व्हेजिटेरियन आहेत आणि त्यांना नाराज होण्याची गरज नाही आहे. मी व्हेज पांढरा रस्सासुद्धा उत्तम बनवते, लवकरच त्याची रेसिपी पण शेअर करेन. त्याच्यामध्ये मी सिक्रेट काय इन्ग्रेडियंट घालते ते सुद्धा सांगेन. सो यस, तर माझा स्वयंपाक रेडी झाला आहे. टेरेसवर जाऊन आता खाऊची दोन पानं घेऊन आलेले आहे. डिनर झाल्यानंतर पान खाऊ आणि लिंबूसुद्धा आणलेला आहे, कारण तांबडा रस्सा असा झणझणीत असतो ना, लिंबू पिळल्याशिवाय मजाच येत नाही.
जेव्हा आपण असा पांढरा रस्सा बाहेर खातो ना त्याच्यामध्ये एवढे सगळे इन्ग्रेडियंट प्रॉपर घातलेले असतात की नाही माहिती नाही, घालतही असतील, पण मी जो पांढरा रस्सा बाहेर खाल्लेला आहे किंवा मला आलेला अनुभव म्हणाल तर माझ्या घरी कोणालाच पांढरा रस्सा आवडत नाही. जेव्हा आपली थाळी वगैरे येते ना, पांढऱ्या रश्श्याची वाटी तशीच असते आणि घरी मी इतकं मोठं मोठं भांडं भरून पांढरा रस्सा करते आणि ते अगदी संपून जातं पटकन. सो हीच गोष्ट आहे की जेव्हा आपण घरात बनवतो ना एखादी गोष्ट आपल्या परिवारासाठी असते आणि त्यामध्ये आपण कॉम्प्रोमाइज करत नाही, नाही का. आणि आपण ज्या पद्धतीनं घरी बनवतो ना इतका टेस्टी सुद्धा तो लागत नाही. कितीतरी लोकांचे मी जेव्हा प्लेट बघते ना, पांढरा रस्सा तसाच साईडला ठेवलेला असतो त्यांनी, कारण मला वाटतं ते माझ्यासारखे असतील, त्यांनी चांगल्या क्वालिटीचा पांढरा रस्सा खाल्ला असावा. आणि जेव्हा असं बाहेर खातो आणि आपल्याला कळतं की नाही नाही याच्यामध्ये मला नाही फारसा आवडला.